नमस्कार, मी ऋषिकेश मोहन वरेकर, राहणार मुंबई आणि कामानिमित्त असतो दुबईला. काही कामास्तव मी परत मुंबईला आलो होतो आणि मुंबईला आलो असताना एक मंगळ ग्रह मंदिरामध्ये आम्ही आता फॅमिलीसकट आलो आहे. मंदिरामध्ये आल्यावरती असं आनंददायी वातावरण आहे. इथे आम्ही सगळ्यांना भेटलो. इथे स्वच्छता खूप सुंदर आहे, भटजींची व्यवस्था आणि इकडचे सहकर्मचारी खूप प्रेमळ आणि व्यवस्थित, म्हणजे नीटनेटक्या, क्लीन आणि सुंदर असं इकडचं व्यवस्थापन आहे. माझी अशी इच्छा आहे की मी इथे येऊन गेलो, तुम्ही सगळ्यांना असं आवाहन करतो की तुम्ही सगळ्यांनी या इथे आणि ह्या मंदिराला भेट द्या.
Namaskar. My name is Kalyani Deshmukh and I am from Pune, but I currently live in Amsterdam. I work at Amsterdam as a software developer at a food delivery company. I've come here specially for getting the Abhishek Puja done, and I was lucky to do it on a Tuesday. The puja was very, very long and detailed. I really liked how the pujari gave us the information, <laughs> and he cracked a few jokes in between, which really made it fun. It felt very nice after the puja. The mandir is very beautiful and very quiet. There's a tape recorder that keeps on playing, which gives you a very positive energy. And the people are very nice. They're very helpful, and I really enjoyed my time here. Thank you. नमस्कार, माझं नाव कल्याणी देशमुख. मी मूळची पुण्याची आहे आणि मी सध्या ॲम्स्टरडॅममध्ये राहते. मी ॲम्स्टरडॅममध्ये ॲज अ सॉफ्टवेअर डेव्हलपर काम करते आणि मी आज मंगळवारी मंगळाची पूजा केली आहे. इथलं वातावरण खूप छान आहे, खूप स्वच्छ आहे आणि खूप शांत वाटतं. गुरुजी पण खूप चांगले होते. त्यांनी पूजा करताना बरीच माहिती दिली आणि हसत खेळत पूजा केली आणि thank you.